आणि एवढा लवकर उठलोय, चौकात आलोय आणि चहा पेलोय आणि आता निघालोय मणेराजुरीला श्रीनाथ केसरी मैदान बघायला. अजून एक मित्र यायला लागलाय, दोघ जण मिळून जाणार आहे. आत्ता चौकात उभा आहे, तर चौकात गर्दी नाही, मोकळा आहे. कोण लाईव्ह येते का नाही एवढ्या सकाळी बघायसाठी लाईव्ह चालू केले. अजून एक पण लाईव्ह कोण आलेलं नाही. रमेश भाऊ काय
काय ना बघा,
येत आहे काय मैदान बघायला?
चला येणार आहे की.
खरं तर का? किती वाजता?
नक्की येणार आहे का? तुम्ही नेशील तेव्हा येतो.
चला आत्ता
नाही, एक एक दहा वाजता येतो, गाठ घेतो ना फोन.
साडेसहाला चालू होणार आहे.
नाही, फोन घेतो की फोन घेतो नंबर मला कधी फोन करतात करा, येतो येतो तर नक्की येणार.
फोन काय गावत नाही आता माणसं तिथे एकामेकाला.
नाही गावणार की.
किती माणसं येतील?
तरी मी अंदाज मी लाखच्या वर धरले बघा.
लाख लाख तिथे नुसती दोन हजार गाडवाले आहेत, नाश्ता सेंटरवाले.
नाही, लाखात तर आम्ही आ-
दोन चार पाच लाख माणसं येतील असं वाटतं.
आम्ही आम्ही गेले, आम्ही ते ब बागेत गेलो तेव्हा ना ते मालक म्हणला होता.
हां, एक जण कोणतरी बघायला लागले, कमेंट करा. पहिला माझा म्हणजे लाईव्ह व्हिडिओ बघणार एक जण कोणतरी बघते, कमेंट करा.
पंजाबमधनं का तर पंजाब पंजाबमधनं का कुत्री आणतात वाटतं शर्तीला, पहिलं शर्तीला आणणार ते.
कुत्र्यांची शर्त आहेत पहिला.
कुत्र्यांच्या त्या पण बैल आहे ते.
बर चालते. आणि काय
धन्यवाद, ठीक आहे.
येत आहे म्हणा मग.
नक्की येणार शंभर टक्के.
चार पाच लाख माणसं गोळा होतील वाटते हो.
हो, मग आम्ही अंदाज झाला, आम्ही काय, आम्ही शेतकरी, आम्हाला एवढा अनुभव काय आहे का?
मग चहा प्यायला काय?
चहा घेऊन आता आलो. चहा देऊ, चहा देऊ काय?
चहा नको नको, thank you, बोलल्याबद्दल धन्यवाद.
चला, ओके.
ते चौक आमचा मोकळा आहे बघा आरवड्याचा, अजून अजून माणूस नाही. तर चला बंद करतो, जायचं आहे लवकर आणि तिथं जाऊन लाईव्ह व्हिडिओ करायचा आहे. आजचं फॉर्च्युनर मैदान तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार आहे, तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तर चला निघूया, आता लाईव्ह बंद करणार आहे. डायरेक्ट मणेराजुरी मैदान, श्रीनाथ केसरी मैदान, फॉर्च्युनर मैदान. आज खूप जोरात मैदान होणार आहे. तर लाईव्ह येणार आहे मी सात वाजता. तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला बाय.